भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि अत्यंत दिलासादायक बातमी या उजनी अपडेटच्या माध्यमातून मिळते आहे. कारण दर्शको, आत्ता उजनी आणि वीरमधून जो काही मोठ्या प्रमाणावरती विसर्ग सोडला जात होता तो विसर्ग आत्ता निम्म्यावरती आणला आहे, बऱ्यापैकी कमी झाला आहे. त्यामुळं आत्ता जे काही पंढरपूरच्या भीमा नदीची पूर पातळी वाढली होती, पूर आला होता, तो आत्ता पूर ओसरायला या ठिकाणी मदत होणार आहे. आज दुपारी 2 वाजता वीर धरणाची अपडेट आपल्यासमोर या ठिकाणी येते की वीरचा जो काही 15,000 क्युसेसचा विसर्ग होता तो कमी करून तो केवळ आत्ता 6,595 क्युसेस इतका करण्यात आला आहे. आणि उजनी धरणाची सुद्धा एक महत्त्वाची अपडेट आज समोर येते आहे की 6 वाजता उजनी विसर्ग हा 80,000 क्युसेस इतका होता, मात्र पुन्हा तो विसर्ग त्या ठिकाणी कमी करण्यात आला आहे आणि तो विसर्ग 6:30 वाजता हा केवळ 60,000 क्युसेक्स इतका करण्यात आला आहे. त्यामुळं आता उजनी धरणातून सोडलेलं पाणी आहे ते पाणी कमी होणार आहे. त्यामुळं भीमेची पूर पातळी आहे ती पूर पातळी या ठिकाणी कमी होणार आहे. 60,000 विसर्गसुद्धा दर्शक होतो काय कमी नाही. 40,000 क्युसेक्स विसर्ग आल्यानंतर जे काही बंदर आहेत ते बंदर या ठिकाणी पाण्याखाली जातात. मात्र 60,000 उजनीतला आणि वीरचा जो काय आहे 6,500 अशा पद्धतीनं 65,000चा विसर्ग जरी असला तरी तो एक दिवस 2 दिवस तो पूरस्थिती या ठिकाणी राहणार आहे. बंदर काही लगेच उघडे होणार नाहीत. मात्र सगळ्यात दिलासादायक बातमी अशी आहे की दौंडवरून जी येणारी मोठ्या प्रमाणात आवक होती ती आवक सुद्धा सायंकाळी 6 वाजता कमी झाली आहे. ती आवक आता 43,596 क्युसेस इतकी झाली आहे. त्यामुळे आता दौंडची आवक जशी जशी कमी होईल त्या त्या पद्धतीनं उजनीतला जो काही 60,000चा विसर्ग आहे तो विसर्ग कदाचित आणखीन कमी करण्यात येईल आणि तो कमी केलेला विसर्ग आम्ही तुम्हाला आमच्या या परिवर्तन न्यूजच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवू. उजनी आणि वीरच्या अपडेटसाठी Parivartan News तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.